श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 7 सप्टेंबरला आहे गणेशचतुर्थी. या दिवशी घरोघरी गणपती बाप्पांचे आगमन होत असते. याच दिवसापासून गणेशोत्सवाला सुरुवात होत असते. या गणेश चतुर्थीच्या दिवशी खास करून स्त्रियांनी 3 रंगाच्या साड्या नेसून बाप्पांचे स्वागत करावे. गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असे हे रंग आहेत आणि आपण जर या दिवशी या रंगाचे वस्त्र परिधान केले आणि मग गणपती बाप्पांची पूजा केली, त्यांचे स्वागत केले तर आपल्या घरामध्ये हे रंग सुखसमृद्धी आणि भरभराट घेऊन येतील. पौराणिक मान्यतेनुसार ज्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा पुत्र गणेशाचा जन्म झाला तर तो दिवस म्हणजे गणेश चतुर्थीचा दिवस, म्हणजेच भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्थी तिथी होता आणि म्हणूनच या दिवसाला विनायक चतुर्थी आणि गणेश चतुर्थी असे सुद्धा म्हटले जाते. श्री गणेशाच्या पूजेमुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि भरभराट येत असते. कोणत्याही शुभकार्यामध्ये विघ्न येऊ नये म्हणून आपण गणपतीची आराधना करत असतो आणि कोणत्याही पूजेची सुरुवात सुद्धा आपण गणेश पूजनाने करत असतो. तर अशा या गणपती बाप्पांचं आपल्याला स्वागत जे आहे तर ते करताना आपल्याला काही विशेष रंगांची काळजी घ्यायची आहे. लग्नानंतर जर तुमचा हा पहिलाच गणेशोत्सव असेल तर मात्र तुम्हाला अतिशय खास आणि आकर्षक दिसायलाच हवे. आता आपण बाप्पांचं जे आगमन करणार आहोत तर त्यांच्या स्वागतासाठी गणपती बाप्पांनाच आवडणाऱ्या रंगाच्या साड्या आपण जर नेसल्या तर नक्कीच बाप्पा आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होतील आणि आशीर्वाद सुद्धा देतील. आता कोणते हे रंग असणार आहेत तर हेच आपण पाहणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्या घरासाठी गणपतीची मूर्ती निवडताना ती कोणत्या रंगाची असावी आणि या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे चुकूनही घालू नयेत ही माहिती सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पहिला रंग आहे तो म्हणजे लाल रंग. लाल रंग हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानला जातो. गणपती बाप्पांना सुद्धा लाल रंग अतिशय प्रिय आहे. गणपती बाप्पांची पूजा करताना लाल रंगाच्या कापडाचा आपण वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे लाल रंगाची फुले म्हणजे लाल रंगाची जास्वंदीची फुले बाप्पांना अर्पण करायची आहेत. त्याचप्रमाणे लाल रंगाची साडी तुम्ही या दिवशी नेसू शकता. त्यावरती छान असा अंबाडा बांधून केसामध्ये गजरा तुम्ही माळू शकता. गणपती बाप्पांना प्रिय असणारे जे जास्वंद आहे तर ते सुद्धा लाल रंगाचे आहे.
प्रत्येक पूजा, धार्मिक कार्य, विधी यामध्ये प्रामुख्याने वापरले जाणारे कुंकू जे आहे तर ते सुद्धा लालच असते. त्यामुळे तुम्ही जर लाल रंगाची साडी नेसली तर नक्कीच बाप्पा प्रसन्न होतील. लाल रंगाची साडी नेसणे शक्य नसेल तर तुम्ही लाल रंगाचा ड्रेस सुद्धा घालू शकता. वजनाने जड आणि गैरसोयीचा ठरेल तर असा आउटफिट मात्र तुम्हाला परिधान करायचा नाही. आपण लाल रंगाची साडी व दागिने नक्कीच परिधान करू शकतो. यानंतर आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग सुद्धा गणपती बाप्पांचा आवडता रंग आहे. हिरवा रंग हा बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करतो. हिरवा रंगाला आपण समृद्धीचं प्रतीक सुद्धा म्हणतो. त्यामुळे हिरव्या रंगाची साडी नेसून तुम्ही छान तयार होऊ शकता. त्या रंगावरती तुम्ही गुलाबी किंवा मरून रंगाचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज सुद्धा घालू शकता. गडद रंग आवडत नसल्यास फिकट हिरव्या रंगाची साडी किंवा ड्रेस तुम्ही निवडू शकता. यावरती छान वेणी किंवा हाय पोनी किंवा आंबाडा स्टाईल तुम्ही करू शकता. साडीवरती वजनाने हलके असलेले दागिने तसेच मोठे कानातले सुद्धा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. हिरव्या रंगाच्याच दुर्वा ज्या आहेत तर त्या गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे तुम्ही नक्कीच हिरवा रंग जो आहे तर तो या दिवशी परिधान करू शकता. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. गणपती बाप्पांची पूजा करताना आपण पिवळ्या रंगाचा सुद्धा विचार करू शकतो. पिवळा रंग हा अत्यंत शुभ मानला जातो. जेवढे महत्त्व शुभ कार्यामध्ये लाल कुंकवाला आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाच्या हळदीला सुद्धा आहे. त्यामुळे हिरवा, लाल या रंगाप्रमाणे पिवळा रंग सुद्धा गणपती बाप्पांना प्रिय आहे आणि म्हणूनच गणेश चतुर्थीच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी किंवा ड्रेस तुम्ही परिधान करू शकता आणि तुमच्या आवडीची त्यावरती हेअरस्टाईल करू शकता. परंतु या दिवशी आपल्याला चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाहीत. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणताही धार्मिक विधी करताना किंवा कोणतेही व्रत करताना, कोणतीही पूजा करताना काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करणे हे अत्यंत अशुभ मानले जाते. काळा रंग जो आहे तर तो आपण शुभ मानत नाही, त्यामुळे चुकूनही काळ्या रंगाचे मात्र आपल्याला या दिवशी कपडे घालायचे नाहीत. तुम्हाला लाल, पिवळा, हिरवा रंग जर परिधान करणे शक्य नसेल तर तुम्ही दुसरा कोणताही रंग सुद्धा परिधान करू शकता. आता आपल्या घरासाठी गणेश मूर्ती आपण कोणत्या रंगाची निवडू शकतो तर बघा, वास्तुशास्त्रानुसार पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती ही शांतता आणि समृद्ध शोधणाऱ्या व्यक्तीच्या घरासाठी अत्यंत योग्य पर्याय आहे. म्हणजे ज्यांना कोणाला शांतता हवी आहे, घरामध्ये समृद्धी हवी आहे तर त्यांनी पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती निवडावी. तसेच ज्यांना भरभराटीची इच्छा आहे तर त्यांनी सिंदूर रंगातील मूर्ती निवडावी. पांढरा गणपती संपत्ती, आनंद आणि समृद्धी आकर्षित करतो. त्याचप्रमाणे गणपतीस लाल किंवा पिवळे वस्त्र घातलेली मूर्ती जी असेल तर ती सुद्धा अत्यंत शुभ मानली जाते. तर अशी मूर्ती सुद्धा तुम्ही तुमच्या घरासाठी निवडू शकता.